जय जवान, जय किसान. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण हा व्हिडिओ जास्त करून देवेंद्र फडणवीस साहेबापर्यंत आहे गेला पाहिजे आणि त्याच्या कार्यकर्त्यापर्यंत गेला पाहिजे. कारण माझं एकच म्हणणं आहे, कार्यकर्त्यांना भेटेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुख्यमंत्र्यापर्यंत जाईल, माझं असं म्हणणं आहे. हात जोडून विनंती करतो. देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र हा आरक्षण आरक्षण खेळून राहिला. सगळं सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो का न्यूज चॅनल असो, सगळं जरांगे पाटील, ओबीसी, धनगर समाज, हे ते अमकं टमाक सगळं दाखवून राहिलं. जातीवादाच्याकडे जास्त लक्ष चालू आहे. जातीत जातीत भांडणं होऊन राहिले, आरक्षण आरक्षण खेळून राहिले. तो म्हणतो दिल्लीत जातो, तो म्हणतो इथं जातो, तिथं जातो. सगळं सोशल मीडिया त्याचं दाखवते. इंस्टाग्राम ओपन केलं, गुगल ओपन केलं, टीव्ही पाहिलं, तेच दिसते, सगळं तेच दिसते. शेतकऱ्याचं काही दिसत नाही. बैठका तुम्ही त्याच्यासाठी घेता, बैठका तुम्ही त्याच्यासाठी घेता आणि शेतकऱ्यासाठी बैठक कोणती घेतली नाही तुम्ही आतापर्यंत. कारण शेतकरी हा मरून राहिला दररोज. नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस होता, त्या दिवशी कितीक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, कितीक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि तुमच्या लिस्टमध्ये, तुमच्या रेकॉर्डमध्ये दाखवता किती? 2 ते 3% किंवा दोघं जण, तिघं जणांना मेले, आत्महत्या केली, बस. आणि शेतकरी मरून राहिला, आत्महत्या करून राहिला, त्याचं तुम्हाला काही फरक पडत नाही, पण त्याच्या परिवाराला एवढा फरक पडते, कारण घरातला जो असतो ना, आळं असतं ना, आळं, आळंच घसरलं तर घर राहत नाही. आणि शेतकरी हा जो मेन असतो, हा घरातला आळं असते. तुम्हाला माहित नाही देवेंद्र फडणवीस साहेब, का शेतकऱ्याची जीवनगाथा कशी चालून राहिली. परमेश्वर साथ देत नाही, परमेश्वराने साथ दिला तर तुम्ही भाऊंचा भाव साथ देत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकऱ्याचा एखादा व्हिडिओ आला तुम्ही पाहत नाही आणि तुमच्या बायकोचा व्हिडिओ आला तुम्ही टकपक पाहत राहता. विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. अरे, आतापर्यंत सरकार होतं, आतापर्यंत जे सरकार होतं, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं सरकार होतं, ते त्यांनी सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून टाकला होता. विचार करा जोगती गोष्ट आहे. अरे आम्ही शेतकरी एवढे मूर्ख आहे, इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस दारू मटणाने विकल्या जातो. दारूच्या नशेमध्ये तुमचं बटन दाबतो, दारूच्या नशेमध्ये काँग्रेसचं बटन दाबतो तर मत जाते बीजेपीला. दारूच्या नशेमध्ये राष्ट्रवादीचं बटन दाबतो, ते मत जाते बीजेपीला. विचार करा जोगती गोष्ट आहे.
विचार करा जोगती गोष्ट आहे, विचार करा काय घोळ चालू आहे. उगाच बदनाम केलो आम्ही लाडक्या बहिणीला, उगाच. मला हे माहीत आहे. अरे सख्या बहिणी स्वतः बहिणी सख्या बहिणी सख्या भावाच्या नाही होत, तुमच्या काय होणार? उगाच बदनाम केलं लाडक्या बहिणीला, उगाच. कारण तुम्ही ईव्ही ते एक ते अनपढ माणूस आहे राजो, बोलता येत नाही जास्त. ते मशीन EVM machine त्याच्यात घोळ केला माहीत आहे ना. जोपर्यंत केंद्रात बाप आहे तोपर्यंत मुख्यमंत्री चेंज होऊ शकत नाही. शेतकऱ्यांनो लक्षात ठेवा, कारण सगळ्या चाब्या मोदी साहेबांपाशी आहे, आपण काहीच करू शकत नाही. मोदी चोर गद्दी चोर, कारण मत चोरून घोडी चढला आणि आता म्हणतो आमचं सरकार हे शेतकऱ्याचं आहे, हितासाठी आहे. मग विचार करा, हा देवेंद्र फडणवीस माणूस एवढा बच्चल माणूस आहे का मी तुम्हाला सांगू शकत नाही. अरे हा माणूस अंबानी हा लोकांच्या गांड्या धुवू शकते, पण रडणारा जो शेतकरी असन, जो झाडाच्या फांदीला अटकला असन, त्याच्या परिवाराचे जे आसू असते ना तो पुसू शकत नाही. हा जो सरकार आहे, हा जो देवेंद्र फडणवीस भाऊ आहे, हा जिवंतपणी कधी धावून येत नाही शेतकऱ्याचे डोळे पुसाले, मेल्यावर येतो आणि 2 लाखाची बोटी हाती देतो. का 2 लाखामध्ये का त्या शेतकऱ्याचं भागन काय? नाही भागत. अरे यांनी तर मरणं म्हटलं आणलं कसं का बा विमानात मरण तर कोरोना देईन, मग शेतकरी जाऊ शकत नाही तिथं, विमानाची तिकीट काढायला अवकातच नाही राहत. अरे हे रेल्वेत मेला तर 10 ते 20 लाख भेटन, अरे जाऊ शकत नाही ना. आणि माझ शेतकरी झाडाच्या फांदीले कोण मरते, झाडाच्या फांदीले कोण अटकते? कारण योग्य उपाय तो असतो बिना खर्चाचा. बैलाची व्यसनाची दोरी आणि धुऱ्यावरचं झाड त्याचा वाट पाहत राहिला आताही देवेंद्र फडणवीस साहेब लटकण्यासाठी. असा शेतकरी लटकत राहिला तर शेती करणारा कोणी उरणार नाही. शेती तुम्हाला भरपूर दिसणार पण करणारा कोणी राहणार नाही. विचार करा तुम्ही. अरे शेतकऱ्याचे लेकरं म्हणते बाबा मी शेती करत नाही, मी शेती केली तर माझे लग्न होणार नाही. बाप म्हणतो बाबू शेती करू नको, पुण्या मुंबईला जाय, कंपनी एखाद्या ठिकाणी काम कर. <coughs> विचार करा तुम्ही, एका ठिकाणी विचार करा जोगती गोष्ट आहे. जो माणूस आतापर्यंत लेकराले बाहेर कुठं पाठवू शकला नाही, आता जोरजबरीने म्हणतो बेटा शेती काही करू नको, जो अन्नदाता असतो, पोशिंदा असतो, जगाला चारणारा पालनहार असतो शेतकरी, तो म्हणतो स्वतः की बाबू शेती करू नको तू, मी पाहतो शेती काय करतो मी ते, 1.5 लाख बन्न सहायच्याले, पण तू तुझं करिअर पाय, शेतीत काही पडलं नाही. मी अडाणी आहे, अडाणचोट झालो, तू अडाणचोट राहू नको. 10 ते 12 हजाराची नोकरी पाय दादा, तरी पोरीवाल्याला म्हणणं तरी होईन का पोरगा शेती नाही करत, काम करते कंपनीत. विचार करा जोगती गोष्ट आहे. शेतकरी म्हणून आला स्वतःच्या पोराले, अशी गोष्ट खरी आहे, रियालिटी आहे. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, खरं असेल तर. अरे विचार करा जोगती आहे, पोरगा जातो मुंबई पुण्यात 10 ते 15 हजार कमावतो, कारण मुलीवाल्यांची अपेक्षा एवढ्या वाढल्या आहे का त्यांना नोकरीवाला नवरा पाहिजे, घरदार त्याला चांगलं पाहिजे, वावरही पाहिजे, सगळंच पाहिजे. ते पोट्टी कुठे कुठं ना करो, काही घेणदेण नाही, पोरगा चांगलाच पाहिजे. अरे चांगल्याची गत नाही या जमान्यात. पोरं सुधारले पण पोरी सुधारल्या नाही. 10 लेकराच्या माया पळून जाते, 10 लेकराच्या माया पळून चालल्या, कुवाऱ्या पोरी पळून चालल्या माणसाई संग. ते पोरगी घरी येते आणि एखाद्याच्या गळ्यात देते मथ्थे मारून, मरत बस सायाच्या पाहत बस तू. अशी गोष्ट आहे आमच्या शेतकऱ्याची. अरे आमचा शेतकरी म्हणतो, आमचा शेतकरी पोरगा म्हणतो, बाबू दुसरपणी चालते, करून टाक. विचार करा जोगता, नालायक आहे आपण, नालायक मूर्ख आहे. विचार करा, जो पोरगा शिकला सवरला राहतो ना, फक्त तो जॉब नाही करू शकत, शेती करतो, तो दुसरपणी बायको करून राहिला, त्याला लेकरही पोहून राहिला, ते लेकरही पोसून राहिला. विचार करा कुठं चालला शेतकरी आमचा. आणि शेतकऱ्याचा विषय कोणी मांडत नाही. अरे लाडकी बहीण काढली, लाडकी बहीण काढली तर बेरोजगार जे मुलं आहे, शेतकऱ्याचे लेकरं आहे, त्याचे लग्न करून टाका. हे दिसत नाही सरकारले. सरकार फक्त हिंदू खतरे में है, बटोगे तो कटोगे. खरं बोलला तर देशद्रोही आहात तुम्ही. विचार करा जोगती गोष्ट आहे. आ? आणि शेतकरी हा पुरा मागास आहे, मागास. कारण मार्केटमधला जो भिकारी असतो ना, त्याच्यापाशी तर 24 तास पैसे राहते, 24 तास. पण माझ्या शेतकरी बाप असा आहे, त्याचा खिसा कधीही रिकामा राहतो, कधीही फाटला राहतो. म्हणजे त्या भिकाऱ्यापेक्षा आम्ही भिकारी बेहतर झालो आता, एवढे भिकारी झालो. अरे 2 एकरवाला, 4 एकरवाला म्हणत नाही कर्ज माफी करा म्हणून, कारण त्याच्यापाशी कर्ज घेत किती देता हो तुम्ही? तुमचा बँकेत किती देते कर्ज? 20 ते 10 हजार रुपये. तो त्याला माहीत राहते, मला पुढच्या वर्षी कर्ज घ्यास लागते, मला पिका पाण्याला कर्ज लागते, लगेच तो भरून देतो. आणि 20-20, 30-30 टिपणं आले लोक कर्ज माफीची वाट पाहते, कधी होईन, कधी होईन. आणि आपण त्याचं कर्ज माफ करतो, गरीब शेतकऱ्याचं करत नाही. कारण गरीब शेतकरी कर्ज घेतच नाही, त्याला हुंगतच नाही ना कोणी सरकार. कारण 2-4 एकरवाल्याला हुंगत नाही, कारण 2-4 एकरवाला कधीही कर्ज मागत नाही. तो दुसरा जोडून आणन, कारण त्याला माहीत आहे मला सरकार देतच नाही कर्ज.
आणि अवकात पाहून देते सरकार कर्ज, कारण 2-4 एकरवाल्याची अवकात नाही आहे. समजलं काय? अरे विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस बोलता बोलता तर बोलता, अरे नाही बोलणं नाही होत करणं तर बोलू नका हो, कारण आमचा शेतकऱ्याचा काळीज एवढं हे आहे, मोम आहे का बात पिघलते. आम्हाला कोण बया बयाचंही म्हटलं ना की तुमचं कर्ज माफ करा, तुमच्या मालाला भाव देईन, अरे बया बया म्हटलं ना आम्ही त्याला निवडून देतो, एवढे मूर्ख आहे आम्ही आता. समजलं काय? आमचा शेतकरी हा पागल झाला, कोणाला निवडून देऊन राहिला आणि निवडून देऊनच राहिला आणि त्याच्यात घोळं करून राहिले, त्या मशीनात घोळं करून राहिले इलेक्शनच्या. हा, अरे विचार करा जोगती गोष्ट आहे. नालायक आहे आपलं सरकार, नालायक. आणि आपला शेतकरी एकजूट नाही आहे, त्या कारणामुळं विदर्भातला शेतकरी मरून राहिला. अरे विदर्भातलाच मुख्यमंत्री आहे तरी विदर्भात आत्महत्या होऊन राहिली. विचार करा जोगती गोष्ट आहे. विदर्भात मुख्यमंत्री विदर्भातलेच मुख्यमंत्री आहे तरी आत्महत्या होऊन राहिली, कशी काय होऊन राहिली काही समजून राहिलं नाही. ते बच्चूभाऊ कडू उपोषण करून राहिले, बच्चूभाऊ कडू शेतकऱ्याबद्दल बोलून राहिले, सरकारच्या विरोधात चालले आणि म्हणत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, कर्जमाफी करा. आ कोणी सरकारचा कोणी तोंड येऊन पाहून राहिलं ना त्या बच्चूभाऊंना. अरे काही कोणी येऊन पाहून राहिलं नाही. आ बच्चू भाऊ एकनिष्ठ शेतकरी करून राहिले. बच्चू भाऊ तुम्ही किती काय करत असाल काही उपयोगाचा नाही. आपला शेतकरी हा गुलाम आहे, गुलामच राहणार. त्यांना गुलाम सारखं जगण्याचा आवड आहे त्यांना, कारण फुकटचा अनाज भेटून राहिला, मोदी देऊन राहिला फुकटचा, 10-12 किलो अनाज भेटून राहिला फुकटचं, ते पाहिजे त्याले. तुम्ही बोलत असाल ना ते दिमागात जाणार नाही, कारण भुसा भरलाय त्याच्या डोक्यात भुसा. बच्चूभाऊ कडू किती काही उपोषण केलं असन त्याचं काहीच नाव नाही आहे. बच्चूभाऊ किती काही शेतकऱ्याबद्दल बोलत असन काही नाव नाही आहे. काऊन? अरे ऐकणारे हे मेंढरे आहे, मेंढा आहे, मेंढे बकऱ्या. आ अरे त्याला फुकटचं अनाज भेटून राहिलं, सगळ्या गोष्टी भेटून राहिल्या, काय म्हणणार काय बोलणार ते? हा इलेक्शन टायमाला बोटी भेटते, दारू भेटते, त्या दारू नशेत देते बटन दाबून. बच्चूभाऊ कडू आमच्या गावातील एक मान्यवर नेता आहे, आमच्या एरियातील मान्यवर नेता आहे, आदरणीय आहे, शेतकऱ्यासाठी लढा लढतात ते. त्यांनाही सपोर्ट करा, माझं असं म्हणणं आहे. शेतकऱ्याबद्दल आवाज जो उठत असन तो माणूस माझ्यासाठी. मी कोण्या पक्षाचा नाही, कोण्या नेत्याचा नाही, कोणत्या बांधलेला नाही आहे. मी स्वतंत्र आहे, मी शेतकरी पुत्र आहे. समजलं का? मी शेतकरी पुत्र आहे, माझा आवाज हा महाराष्ट्राच्या कोपऱ्यातपर्यंत गेला पाहिजे, त्याच्यासाठी मी हा शेतकरी जागा करत आहे. कारण 5 वर्ष आपल्याला असंच भोगा लागत जोपर्यंत देवेंद्र फडणवीस स्वतः शेती करत नाही, एकनाथ शिंदे स्वतः शेती करत नाही, अजित पवार स्वतः शेती करत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याचे हाल समजणार नाही त्यांना. कारण ते माईकवर फोर व्हीलरमध्ये मस्त बोलतात, मस्त बोलतात. पण जेव्हा हे शेतकऱ्यावर काही विषय आला, नो कमेंट, काही बोलू नका, काही बोलू नका, हिंदू खतरे में है, कटोगे तो बटोगे, हाच त्याचा नारा असतो. शेतकऱ्यावर विषय आला तर असंच असते, कारण हे जाती जातीत भांडणं चालू आहे आपल्या महाराष्ट्रात, दंगे फसाद होत आहे. कोण याच्यासाठी करू दे, कोणी त्याच्यासाठी करू दे, कोणी त्याच्यासाठी करू दे. समजलं काय? आणि हे जेव्हाही शेतकऱ्याबद्दल काही आलं तर मीटिंग घेणार नाही. हे आरक्षणासाठी मीटिंग घेतली आहे ना, कारण तो वायला चिला जो माणूस आहे जरांग्या पाटील, यानं पुरं सरकार भडकून टाकलं. विचार करा, तसाच एखादा शेतकऱ्याचा नेता उभा झाला ना, त्यानं उपोषण केलं ना, असं केलं ना, तर शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटणार म्हणजे भेटणार. जरांग्यासारखं अनपढ गवार माणूस, अंगणवाडी नापास जरांगे पाटील, विषय काढायचा नव्हता, सांगतो, वायला चिला माणूस आहे तो. हा, वायला चिला माणूस आहे जरांगे पाटील, त्यानं सरकार भडकून टाकलं, आता दिल्लीत चालला तो. विचार करा, जे त्याची 10 पिढ्या करू शकला नाही, ह्या वायला चिला माणसानं सरकार भडकून टाकलं आणि ओबीसीमध्ये मराठा बांधव आले. विचार करा जोगती गोष्ट आहे. तसाच आपण शेतकऱ्याने केलं ना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकजूट केलं ना, तर शेतकरीला त्याच्या मालाला भाव भेटणार. नाहीतर नेपाळसारखी गत होणार म्हणजे होणार, नेपाळसारखी गत होणार म्हणजे होणार. कारण नेपाळसारखी गत झालीच पाहिजे, तेव्हा समजणार ह्या महाराष्ट्रातल्याच नाही, भारतातल्या जनतेना आणि मंत्र्यांना, संत्र्यांना. समजला दादा? हा शेअर कर, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर आणि ह्या कान्या कोपऱ्यापर्यंत हा महाराष्ट्राच्या गेला पाहिजे व्हिडिओ. जय जवान, जय किसान.